नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. रस्ते ले जाती है प्रगती की ओर असं म्हटल्या जातं, मात्र केज तालुक्यातील हा जर रस्ता तुम्ही पाहिला तर या रस्त्यावरून चालणारं जे भविष्य आहे उद्याचं ते कसं प्रगती करणार याचं आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. केजपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर लहुरी हे गाव आणि लहुरीहून कोटीकडे हा रस्ता जातो. दोन किलोमीटर हा रस्ता या दयनीय अवस्थेत आहे आणि याच रस्त्यावर यमाई वस्ती म्हणून एक मोठी वस्ती आहे. त्या वस्तीवरून कित्येक अशी लहान लहान बालकं शाळेमध्ये येतात आणि त्यांना याच रस्त्याने यावं लागतं. शेतकऱ्यांना मशागतीसाठी जे काही साहित्य घेऊन जावं लागतं ते सुद्धा याच रस्त्यावरून घेऊन जावं लागतं. मात्र लोकप्रतिनिधी आणि जे काही विकासाचा ठेका घेतल्यासारखं बोलतात त्यांना हा रस्ता कदाचित अद्यापपर्यंत दिसलेला नसावा. कित्येकदा निवेदने गावकऱ्यांनी दिली, मात्र आश्वासनाशिवाय काहीच मिळालेलं नाही. मात्र आता गावकऱ्यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत या रस्त्याची डागडुजी नाही झाली तर कुठेही आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. याला जबाबदार कोण? कारण हा रस्ता शासकीय कामामुळेच खराब झालेला आहे, याचंही या लोकप्रतिनिधींना काही घेणं देणं नाही. आणि हो, आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. लोकप्रतिनिधींनी आणि ज्यांना आमदार व्हायचे त्यांनी या रस्त्याकडे पाहावं, किमान गाडीत जाण्यासारखा तरी रस्ता करावा, कारण तुम्हाला मतं मागायला याच रस्त्यावरून जायचं आहे. किमान आपली तरी गाडी जावी, कारण तुम्ही मतं मागण्यासाठी या रस्त्यावरून जाऊ शकत नाहीत. मुरूम टाकला तरी हा रस्ता थोडाफार चालण्यालायक होईल, मात्र अद्यापपर्यंत कसल्याही प्रकारची दखल या रस्त्याबद्दल कुणीही घेतलेली नाही. अनेक अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, ठेकेदारांनी अर्धवट काम केले आणि या अवस्थेत हा रस्ता सोडून दिलेला आहे. मात्र हे सर्व झालं, मात्र या संकटाचा सामना अशा प्रकारे या चिमुकल्यांना करावा लागतोय. चिखलातून पाय पायी जावं लागतंय, पडावं लागतंय, मात्र याच रस्त्यावरून ते येत आहेत याचंही कुणाला काही सोयरसुतक राहिलेलं नाही. म्हणून मोठमोठ्या शहरामध्ये चकाचक रस्ते झाले, मात्र ग्रामीण भागामध्ये आजही अशीच अवस्था आहे. आणि मग देशाचा विकास होणार तरी कसा, याचे उत्तर मिळू शकत नाही.